आता बास झालं की, किती वेळ पाहशील त्याला? पोट फुगून फुगून मरल की ते. आधीच हगवण लागली आहे त्याला. हजार वेळा सांगितलं थोडं थोडं पाज, थोडं थोडं पाज, पण नाही, तासन तास छातीला लावून बसायची सवयच लागली आहे तुला. अशानं तो घोडा झाला की नाही म्हणजे लई जड जाईल तुला. हे बघ, तुझी बी तब्येत बिघडल आणि त्याची बी तब्येत बिघडल. आता उठ नाही तर लात घालीन कमरात.
मला काय हाऊस आहे का? हाऊस आहे? अगं पण पदराआड घेतल्याशिवाय हे पितच नाही ना. पदराच्या आड ह्याला वाटतं की आपल्या आई दूध पाजते, आई दूध पाजते, त्यामुळे हे बघ बाटली बार खलास. अगं आहे लहानपणी माणसाला बाटली आणि बाई ही आवडतीच.
काय
बाबा बाटली आणि बाई म्हणजे बाय म्हणजे आय, आणि बाटली म्हणजे दुधाची बाटली ग. हे बघ आवडती का नाही? खलास नाही की नाही त्यांना?
काय बोलतय?
काय बोलतय? आई बाप गेले मरून आणि आमच्या नावावर हे पोर लिहून ठेवलंय. अख्खं घाण करतोय सारखं. किती दिवस घाण करायचे आम्ही?
अरे आपल्या पोराची घाण आपण काढायची नाही तर का गावाने काढायची आहे?
गावाला काढते मग असं कर ना, ह्याची घाण मी काढतो आणि गावाची घाण तू काढ.
देऊ काय ठेवून?
देऊ का ठेवून? मुळामध्ये पडणाऱ्या एसटी मध्ये जाऊन बसला कशाला ह्याचा बाप?
अरे पण त्याला काय सपाट पडलं होतं का की ती एसटी दरीत कोसळणार आहे म्हणून?
अगं सपना जाऊ दे मरू दे, पण एसटी मध्ये बसायच्या अगोदर ड्रायव्हरच्या तोंडाचा वास घ्यायचा का नाही? बाग जाऊन बसला आतमध्ये, पण मस्ती मस्ती, तुला मस्ती तशी त्याला मस्ती.
देवा नारायणा, त्याला उचलायच्या ऐवजी मला का नाही उचललंस?
का नाही उचललं? तुला कसा उचलणार तो? देव म्हणजे काय वेट लिफ्टर आहे काय? तुला उचलायचा म्हणजे एका टायमाला चार यम यायला पाहिजे तेव्हा तू उचलशील. आणि मी नुसता खांदेकरी खांदा द्यायला तुझ्या आईला.
कुणाला खांदा द्यायचंय?
अरे कोण आहे तू? आहेस होय?
हा अजून तू इथंच? अरे दिस कासरा बरोबर आला तर अजून तू इथंच? अरे ते शेठजी तुझ्या बेचाळीस पिढ्या खाली आणत असेल. अरे नोकरी कुणी जायचं? माझ्या बारा जायचं का तुझ्या बारा जायचं? बाप्पा बाप्पा काय करते? धे मावशीकडे, धे मावशीकडे.
माझ्याकडे नको, ते माझ्याकडे राहत नाही. तू आपला घेऊन जा पोराला.
हा तुझ्याकडे कसं राहील? पोर जवळ राहायचं म्हणजे माया करावी लागते.
माया करावी लागती, माया केल्याशिवाय असं घोड्यासारखा वाढलायस वय.
हा हो घोड्यासारखं त्यावेळेला तू माया केली असशील, पण काल पोर नुसतं अंगावर हाकलं तर दहा वेळा पातळ बदललंच.
वय
माझ्या अंगावर दहा वेळा हाकलं तर मी एकदा बी कापड बदलली नाहीत. सहा महिने आंघोळ केली नाही मी.
तरी म्हटलं काय घालतंय?
हो तुझ्या नाकाला लागले आग तुझ्या.
ए बाबा, ए पोर पडशील, पाळण्या झोपी, पाळण्या झोपी, जा झोपिव आणि जा कामावर जा.
हा जाऊ दे की, थांब थांब की जरा थांब. तर बाबा कामावर जायचं आपल्याला आता. गप झोपायच्या गप.
गेन्या, किती त्रास घेशील ह्याच्यासाठी?
अगं मावशे कसला त्रास? अगं मावशे ह्याच्यासाठी नाही, ह्याच्यासाठी. अगं ही टेस्टी माझा दोस्त म्हणजे तुझा पोरगा आणि सून ह्या एसटीनं घाललं मावशे, ह्याच एसटीनं, ह्याच एसटीनं.
असू दे असू दे असू दे.
मावशे त्या बारक्या पोराला मी बाहेर काढलं. मावशे.
असू दे असू दे.
मावशे, पैसे मिळालं काय ग?
हं? कसला पैसा र?
ते नुकसान भरपाई काय म्हणतात ते?
नाही नाही.
नाही थू तुमची आई.
का, काय झालं?
मावशे, अगं मरावं तर इमानात बसून मरावं खरंच.
हं?
अगं इमान पडायच्या आत पैसे घरात, आणि ते बी किती माहिती आहे?
हं? हं?
पाच लाख. अरे तुमच्या लागली बोंबलायला माझ्या नावानं. मावशे अशी वाजवत्यात बघ माझ्या नावाने. अरे आलो की सुकायच्या नाव. जर मावशे पैसे जर आले की नाही तर मला लगेच कळवायचं. इसरायचं नाही. अरे आलो की सुकायच्या नाव. हा इसराय नाही, जाऊ का?
नाही.
आपण पापाचा विचार केला तर धंदा बुडतो आणि पुण्याचा विचार केला तर वैकुंठाला जाऊन पोचतो.
हा. बुडाला हा. वर.
हा, तेव्हा पापाला बाप म्हणायचं आणि पुण्यावर पाणी सोडायचं.
हा. हा. पण पुण्यात किती वेळा पाणी सोडायचं?
पुण्य आलं की पाणी सोडायचं.
सारखं पुण्यात पाणी,
आवा
हे, हे,
पुण्यात पाणी, पुण्यात पाणी, पुण्यात, सारखं पुण्यात पा-
आवा,
हम्म,
थांबा, आम्ही पाणी सोडतोय ना.
पाणी नंतर सोडा, आधी दोन रुपयाचं गोड तेल द्या.
गोडदेल कुठे?
हम्म, देव थांबा,
कुठे गोडदेल? हे हा त्याला गोड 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 तुझे रूप गोड तुझे नाम गोड गोड रे हे गोड हे घ्या.
लवकर लवकर
हा
ये.
बया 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 बया, काय वा
हा हा
हा
तेल एवढं कमी का बरं?
काय मग काय आम्ही बॅरल भरून देणार का?
हा आता
दोन रुपयात बॅरल भरून
हा, अरे महागाई काय वाढले?
काय वाढली?
हा, शुद्ध गोडा तेल हवा असेल
हा
हा
तर पन्नास रुपये लिटर.
पन्नास पन्नास
पन्नास
हा, आणि भेसळ हवा असेल
हा हा तर
हा
तर हो
साठ साठ सांगा, साठ रुपये भेसळ.
साठ रुपये?
हो हो साठ भेसळ.
हो हा,
पण काय हो भेसळ एवढं महाग का बरं?
महाग म्हणजे भेसळ महाग म्हणजे भेसळ करायला वेळ नाही का लागत?
हा हा
चार चार माणसं लागतात भेसळ करायला, आणि भेसळ म्हणजे तीन तेला एकत्र करावे लागतात बाई. राखेल, पेट्रोल, डिझेल हे गोडे तेलामध्ये मिक्स करावं लागतं, सारखं घोटावं लागतं, मग त्याचं होतं three in one.
Three three three
three in one.
One one
म्हणजे काय?
three in one माहित नाही, एकदम नवीन गिऱ्हाईक दिसतंय. अहो थ्री इन वन म्हणजे जाळायला, तळायला आणि चोळायला एकच तेल लागतं. तुम्हाला चोळायला पाहिजे काय?
चालायला चोळायला हा
चोळायला?
हे घे हे घे आणि चोळत बसतोच.
हा हा
कुठनं धरून आणले कुणास ठाऊक.
आपलं चोळ म्हणजे आपल्या दोघा चोळायला सांगितलंय, खरं नाही सांगितलं हो.
काहीतरी बडबडत राहतो.
तुझी राधिका काय शिर्डी काय म्हणते आमच्या धर्मा?
ए लागली नोकरी.
हे बघ, तू नोकरीवर जायच्या आधी का नाही मला एक वचन दे.
वचन?
होय,
कारण काय?
आधी वचन दे मग सांगते.
तसं मी वचन देणार नाही. अगं दशरथ राजाने जी मिस्टेक केली ती मी करणार नाही, कारण त्यानं मिस्टेक केली, चौदा वर्ष आम्हाला भोगावी लागली आणि दीड वर्ष आम्हाला टीव्हीवर बघावी लागली मातोश्री.
हा?
तेव्हा कारण सांग तर वचन देतो,
कारण गेलं चुलीत, आधी वचन दे.
देणार नाही.
पायातले भान बघितलीस काय?
वाहन एवढं खालच्या बाजूला कशाला जातीस? तुला वचनच पाहिजे ना, मग तसं सांगलं पाहिजे म्हणून हे घे वचन.
होय.
थांब जरा, हात साफ करतो, वचन द्यायचंय.
अरे अरे अरे,
मग उजवाच घे.
मुड द्या.
एक घे वचन.
हे बघ, माझ्या नातवाचं लगीन झाल्याशिवाय तू लगीन करायचं नाहीस.
हा हा हा
दात काय काढतास का?
एवढंच. अगं कमाल झाली तुझी. अगं नाही तरी माझं लगीन होणारच नाही.
का?
पोस्टमॅनला पोरगी देतो कोण? आणि समजा एवढं कोणी पोरगी द्यायला एखादा माणूस जीवावर उदार झाला तर करणार काय? त्याचा उपयोग काय आम्हाला? कारण आम्ही पत्र वाटायला दुसऱ्याच्या दारात आणि अख्खा गाव आमच्या घरात. मारतो शिक्का, मारतो शिक्का, मार गपरे जायला, मारतो शिक्का, मारतो. अरे गप ना, मारतो शिक्का, मारतो.
अरे अरे पण मी काय म्हण,
अरे गप. हा
अरे काय झालं?
कोण आहे रे?
पाय नाही सोडणार, पाय नाही सोडणार मी.
अयो सोड रे, अरे मला गुदगुले होत रे.
नाही, तुम्ही हो म्हणल्याशिवाय मी पाय सोडणार नाही.
अयो सोड रे बाबा, पाय सोड रे.
नाही सोडणार पाय मी, मी नाही सोडणार पाय. नाही, मी पाय.
अरे बाबा रे, अंगाला हात लावू नको रे, मला गुदगुले होत रे.
काय झालं? गुदगुल्या?
अरे मी सात पोराचा बाप आहे, पण अंगाला गुदगुले होता म्हणून बायकोला सुद्धा कधी अंगाला हात लावू देत नाही मी.
हा, मग पोरं झाली कशी?
त्या देवाचं करणी असतं, तुला काय घेणार रे?
नाही मला काय करायचंय?
हा, तू डांबरटवाडीला जाणार पोटमान नाही का?
हो
हे बघ, येथून चाळीस किलोमीटर वरती डांबरटवाडी असत, तिथे तू प्रामाणिकपणे नोकरी करायचं.
हो. हम्म.
दहा गाव, तेरा वाडी, चौदा खुर्द आणि पंधरा बुद्रुका तू पायी हिंडायचं.
पायी हिंडायचं?
हा नाही, तुझ्यासाठी मी मर्सिडीज गाडी आणून देता.
चालेल.
काय रे तोंड वर करून बोलतो आणि चंडाळा अंगाला हात लावू नको रे, गुदगुले होत रे.
माफ करा, माफ करा. नाही, मी पायी हिंडल, पायी हिंडल.
पायी फिरायचा.
हो.
हे घे तुला पेन्सिल. तिथे कुठे घालतो रे?
मग तुम्ही सांगाल तिथे घालतो ना.
अरे तसं नाही रे, पोटमनी ते इथं घालायचं, कानामध्ये टोपीला घालायचं.
कुठे घालू? टोपीत. आता आलं ध्यानात. हा हा,
हा, ते चष्मा घे, लाव.
लावू? पण मला दिसत.
हम्म. अरे दिसत ते मला सांगू नको रे तू, मी सांगतो ते तू ऐकणी.
हा हो हो
पोटमांनी चष्मा लावलाच पाहिजे.
हो
चष्मा लावून वाचलं म्हणजे वाचलं ते खरं वाचलं असं वाटतं.
हो, लावतो लावतो ना, लावतो मी.
हम्म, ते तुला कपडे घे.
हे माझे कपडे आहेत, पण माझं माप नाही घेतलं आणि कपडे कसे शिवले?
हम्म. काय बोलतो रे तोंड वर करून आणि घायमाण्या, बोलायचं नाही बापाचं आहे का म्हणून. बघितलं इकडे सगळं बघितलं?
हा हो बघितलं.
हे पोटमान लोक बघ, चाल तिकडं.
हा हा
एक तरी मापाचा आहे काय?
नाही.
सगळा पोटमान बिन मापाचा.
हो,
तसा तू सुधीक बिन बा बापाचा नाही मापाचा.
मापाचं. हा, मापाचं मापाचं.
घे ते कपडे घालायचा आणि नोकरीला सुटायचा.
हा हा.
आणि सगळ्यात महत्वाचा गोष्ट लक्षात ठेवायचा, पोस्टमननी पगाराबद्दल विचारायचं नाही.
काय नाही विचारणार नाही.
कवा मिळतं, कसा मिळतं, कोण देतं, कधी देतं विचारायचं नाही.
नाही, मी कशाला विचारतोय?
जे मिळेल ते गप घ्यायचं.
हो
महत्वाचं गोष्ट तिथं लक्षात ठेवायचं, ते डांबरटवाडीला अय्यो, सरपंचाचं पोरगी असतं की नाही, अम्मा एक नंबरचं डांबरट रे.
काय? हा, हा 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 नाही, मी कशाला जातोय?
तिच्या नादी लागायचं नाही, तिच्या जवळ जायचं नाही, तिच्याशी बोलायचं नाही, संबंध ठेवायचं नाही बघा.
बिलकुल नाही, अजिबात नाही.
नाही ते काय करता माहिती का, अंगावरच कपडे काढतो, नागड करून पाठवतो की रे.
तर काय? हो
हो, आमचं सेक्शन मधलं दोन पोस्ट मधला नागड करून की रे पाठवलंय त्यांनी.
हा, नाटक करून पडा.
गुदगुली.
नाटक.